Fadnavis यांच्या बाबतीत जे बोललो की देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अजित पवार, अनिल परब यांच्या विरुद्ध मला ॲफिडेविट करून द्यायला त्यावेळेस 3 वर्षापूर्वी दबाव टाकला होता. याच्या बाबतीत काल मी वक्तव्य केलं. anil deshmukh बिना पुराव्याचं वक्तव्य करत नाही. माझ्याकडे संपूर्ण काल जे मी बोललो, जे देवेंद्र फडणवीसवर आरोप केले की कशा पद्धतीनं माझ्यावर दबाव टाकून मला या सर्व नेत्यांच्या विरुद्ध, आमच्या सर्व नेत्यांच्या विरुद्ध खोटे आरोप करायला लावले होते, त्या आरोपाच्या बाबतीत मी पुराव्याशिवाय बोलत नाही, एवढं आजच्या प्रसंगी सांगतो. आणि त्याचबरोबर हा पेन ड्राईव्ह आहे, याच्यामध्ये सर्व पुरावे आहेत. व त्याचबरोबर काल जे देवेंद्र फडणवीसनी माझ्यावर आरोप केला की त्यांच्याकडे काही व्हिडिओ क्लिपिंग आहे, ज्या व्हिडिओ क्लिपिंगच्या माध्यमातून मी आदरणीय शरद पवार साहेबांच्या बाबतीत, माननीय उद्धव साहेबांच्या बाबतीत काही बोललो, माझं देवेंद्र फडणवीस यांना जाहीर आवाहन आहे की त्यांच्याकडे व्हिडिओ क्लिपिंग आहेत त्या त्यांनी जनतेसमोर आणाव्या. मला माहीत आहे की अशा काही व्हिडिओ क्लिपिंग त्यांच्याकडे नाही, पण काहीतरी आरोप करायचे म्हणून त्यांनी तशा पद्धतीच्या व्हिडिओ क्लिपिंगच्या त्यांनी काल आपलं वक्तव्य केलं. माझं जाहीर आव्हान आहे की त्यांच्याकडे ज्या माझ्या बाबतीतल्या व्हिडिओ क्लिपिंग आहेत त्या त्यांनी जगजाहीर कराव्या.
सर, तुम्ही जे पेनड्राईव्ह दाखवून जे दावा करताय की याच्यामध्ये पुरावे आहेत, ते पुरावे कोणते आणि आपण हे कुठल्या तपास यंत्रणेकडे, कुठल्या न्यायालयापुढे पुढे सादर करणार आहे का? आपण आज पेनड्राईव्ह दाखवत आहे तर त्याचं उद्दिष्ट काय?
वेळ आल्यावर किंवा कोणी चॅलेंज केल्यावर मला हे पुरावे मी समोर आणेन.